नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या ठिकाणी भगवत कृपेने शतचंडी यागाला सुरुवात झालेली आहे. 25 वेदब्राह्मण हा शतचंडी याग त्या ठिकाणी संपन्न करत आहेत. भारत पाकिस्तान युद्धामध्ये तात्कालिक शांतता असली तरी पाकिस्तान विविध कुरापत्या काढत आहेत. भारताला अंतिम विजय मिळावा आणि सनातन राष्ट्राचे संरक्षण व्हावे, कारण पृथ्वीच्या पातळी संपूर्ण विश्वामध्ये पृथ्वीच्या पाठीवरती एकमात्र भारत हे हिंदू राष्ट्र आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताचा विजय होणं अत्यंतिक आवश्यक आहे. यासाठी सनातन संस्थेच्या वतीने शतचंडी यागाचे आयोजन सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या यागाला सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या उत्तराधिकारी सतशक्ती बिंदा सिंगबाळ व त्यांचे पती श्री सद्गुरू निलेश सिंगबाळ व चितशक्ती अंजली गाडगीळ आणि त्यांचे पती श्री सद्गुरू डॉक्टर मुकुल गाडगीळ हे दाम्पत्य मिळून बसलेले आहेत. हा शतचंडी याग 3 दिवसाचा आहे. 20 ते 22 मे या कालावधीत हा याग संपन्न होईल. भारताच्या विजयासाठी म्हणून हा याग होतोय. हा ऑनलाईन देखील याचं प्रक्षेपण सुरू आहे. आपण सर्वांनी घरी बसून हा याग संपन्न होतोय, त्याचा आध्यात्मिक लाभ व्हावा म्हणून प्रार्थना करूया. भारताच्या विजयासाठी संकल्प करूया, प्रार्थना करूया. धन्यवाद.